सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबाला शासनाने पैसे आणि नोकरी द्यावी, प्रकाश आंबेडकरांची मागणी, सरकारवर व्यक्त केला संताप. परभणीतील स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधान प्रतिकृतीचा अवमान झाल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी समोर आला होता आणि त्याच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या बंदला हिंसक वळण लागलेलं होतं आणि शहरातील काही दुकाने आणि वाहनांवर दगडफेकीच्या घटना घडल्या होत्या. संतप्त जमावाने एस टी बसवर दगडफेक केली. दरम्यान या दगडफेक प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या एका तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यानंतर आता परभणीतील या घटनेचे पडसाद राज्यभरात उमटताना दिसत आहेत. या प्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांना आज याबाबत माध्यमांशी सविस्तरपणे भाष्य केलेलं आहे. यावेळी बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले, परभणीत घटना ही दुर्दैवी झालेली आहे. तिथे बांगलादेश येथे हिंदूंवर अत्याचार झाला, तो मोर्चा शांततेने पार पडला. पवार नावाच्या व्यक्तीला माथेफिरू असं जाहीर केलं. पवार हा व्यक्ती माथेफिरू नाही, तो व्यवस्थित आहे, त्याचं कुटुंब आहे असं त्यांचं म्हणणं आहे. नांदेड येथील ज्या डॉक्टरांनी माथेफिरू असं घोषित केले त्या डॉक्टरांची चौकशी झाली पाहिजे. पोलिसच गाड्या फोडत होते, सरकारचं नियंत्रण नाही. सूर्यवंशी हे शहीद झालेत, एल एल बी करायला आले होते, शांततेत बसले होते, वाचत बसलेले असताना त्यांना पोलिसांनी उचलून नेले असंही प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे.
घटना आपल्या सगळ्यांना माहीत असेल. मला आता एकंदरीत असं दिसतंय की जे काही पेरण्यात आलेलं आहे, धर्म आणि द्वेष या ज्या दोन गोष्टी पेरण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे काहीही होऊ शकतं अशी असणारी परिस्थिती आहे. ज्याला नियंत्रणाखाली आपण म्हणतो ते नियंत्रणाखाली नाहीत. एस पीला आणि आय जीना आम्ही ज्यावेळेस विचारलं की तुम्ही कोमिंग ऑपरेशनचे ऑर्डर्स दिलेत का, तर दोघांनीही मौन पाळलं, उत्तर दिलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. याचाच अर्थ आम्ही असताना काढतोय की कोमिंग ऑपरेशन या दोघांना सोडून तिसरीकडून आलेत का? ज्या पद्धतीने असणारा लाठीचार्ज करण्यात आलेला आहे, रस्त्यावरचा लाठीचार्ज आपण असताना समजू शकतो, पण वस्त्यांमध्ये समोर मेन रोडला किंवा रस्त्यावरती असणाऱ्या घरांच्या समोर असणारा लाठीचार्ज करणं हा आपण समजू शकतो, परंतु हा लाठीचार्ज पूर्णपणे वस्तीच्या आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी असताना केलेला आहे. आणि एक लाठीचार्ज असं त्या ठिकाणी आहे की सव्वा महिन्याचा असणारा मूल आहे आणि त्या सव्वा महिन्याच्या असणाऱ्या बाईला असणाऱ्या लाठ्याने मारलेल्या अशी असणारी परिस्थिती आहे आणि तिला ते घरात मारलेल्या अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा जो सगळा उद्रेक मला असताना दिसतोय, या उद्रेकाचा असताना कुठेतरी नवीन गोधरा घडवण्याचं कोणाचं तरी षडयंत्रण आहे का, हा त्याच्यातला असणारा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि लोकांनी मी असं म्हणेन की आता असताना सावध राहिलं पाहिजे. भडकवणारे अनेक जण येतील, पण कुठल्या घटनेमध्ये गोधरा घडेल, मग ते कोणाच्या विरोधात घडेल, ते बौद्धांच्या विरोधात घडेल, ते लिंगायतांच्या विरोधात घडेल, ते ओबीसींच्या विरोधात घडेल की मुसलमानांच्या विरोधात घडेल, हे आज काय आपल्याला त्या ठिकाणी सांगता येत नाही. परंतु त्यांच्या पूर्णपणे ज्याला सिग्नल्स आपण म्हणतो, हे सिग्नल्स परभणीच्या दंगलीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी असताना दिसलेले आहेत. तेव्हा ह्या शासनाचा आम्ही असताना निषेध करतो आणि त्याच्याच बरोबर सोमनाथ सूर्यवंशी जे असताना मृत्यू पडलेले आहेत त्यांच्या कुटुंबाला, म्हणजे पोलिसांनी मारलेला आहे त्याला, म्हणून शासनाने त्याच्या कुटुंबाला एक कोटीचा असणारा कॉम्पेन्सेशन देण्यात यावं आणि त्यांच्या एका घरातल्या माणसाला शासकीय नोकरी त्या ठिकाणी देण्यात यावी अशी परिस्थिती आहे. ज्यांना लाठीचार्ज मध्ये मारलेलं आहे आणि घरामध्ये लाठीचार्ज करण्यात आलेला आहे, अनेक जणांचे पाय तुटलेत, हात तुटलेत, हॉस्पिटलायझेशन झालेलं आहे. अशा सगळ्यांना शासनाने पंचवीस लाखाचा असणारा कॉम्पेन्सेशन त्या ठिकाणी दिलं पाहिजे. हे कॉम्पेन्सेशन दिलेलं जे आहे ते पोलिसांकडून वसूल केलं पाहिजे, तरच हा जो अनकंट्रोलेबल एलिमेंट ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये घुसलेला आहे त्याच्यावरती त्या ठिकाणी नियंत्रण करता येईल अशी परिस्थिती आहे.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.